भारतातील सण उत्सव हे केवळ धार्मिक विधी नसून ते आपल्या समृद्ध संस्कृती आणि परंपरांचे प्रतीक आहेत. प्रत्येक सण आपल्यासोबत एक खास महत्त्व, एक वेगळी कथा आणि एक वेगळा आनंद घेऊन येतो. असाच एक सुंदर आणि महत्त्वाचा सण म्हणजे कोजागिरीपौर्णिमा. शरद ऋतूतील ही रात्र आपल्या शीतल आणि मनमोहक सौंदर्यासाठी ओळखली जाते. कोजागिरी या शब्दाचा अर्थ आहे कोण जागृत आहे आणि याच अर्थानुसार या रात्रीला विशेष महत्त्व प्राप्त झाले. या दिवशी दूध उकळून त्यात बदाम, पिस्ते, जायफळ, वेलची इत्यादी पदार्थ टाकून गोडसर केले जाते. मग ते दूध आकाशाखाली ठेवले जाते आणि मध्यरात्रीनंतर कुटुंबीय मिळून पितात. या प्रथेचा उद्देश आरोग्य व आनंद लाभावा हा आहे. जे लोक या रात्री जागरण करून देवी लक्ष्मीची पूजा करतात त्यांना देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो आणि त्यांच्यावर धनधान्याची कृपादृष्टी होते, अशी लोकांची श्रद्धा आहे. AikaHoAika या मराठी पॉडकास्टच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.